श्री सत्यसाई सेवा समिती जवाहरनगरच्या वतीने कवडसी येथे निशुल्क मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. भंडारा तालुक्यातील हनुमान मंदिर परिसर कवडसी येथे श्री सत्यसाई सेवा समिती जवाहरनगर यांच्या वतीने निशुल्क भव्य मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन दिनांक 7 एप्रिल रोजी करण्यात आले होते. त्यामध्ये 127 लोकांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 49 लोकांना मोतीबिंदू झाल्याचे आढळले. त्यापैकी 49 लोकांना 21 एप्रिल 2025ला नागपूर येथील डॉक्टर महात्मे I hospital येथे शस्त्रक्रियाकरिता नेण्यात येणार आहे. या शिबिराला जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सभापती जिल्हा परिषद भंडारा प्रेमभाऊ वनवे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रेमभाऊ वनवे यांनी सांगितले की, भंडारा जिल्ह्यामध्ये मोतीबिंदू आणि डोळ्याचे आजार मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. त्यासाठी जिल्हा वैद्यकीय अधिकारी आणि तालुका वैद्यकीय अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणावर शिबिर आयोजित करून रुग्ण शोधण्याचे कार्य करून शस्त्रक्रिया करण्यात यावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.